हाय, हॅलो, नमस्ते. मी वनिता. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर सकाळचं आपलं दूध आणलेलं, तर ते दूध गरम करायला घेतलं. आणि भाजी तर मी कालच साफ, मेथीची भाजी मी कालच साफ करून ठेवलेली, कारण सकाळी सकाळी होत नाही. बाजार भाजीपाला आणलेला तेव्हाच ती साफ करून ठेवलेली फ्रीजमध्ये. आता काढून धुवून साईडला गाळणीत काढून ठेवलेली आहे. त्यानंतर मेथीची भाजी बनवून घेतली आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या. टिफिनसाठीच बनवलेल्या मेथीची भाजी आणि भाकरी. आणि मेथीच्या भाजीची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकली आहे. जर तुम्हाला बघायची असेल मेथीची भाजी कशी बनवली, तो व्हिडिओ नक्कीच बघा. आणि मग भाकरी वगैरे केल्या, त्यानंतर भात बनवला. रात्रीची डाळ होती, त्यामुळे डाळ नाही, काहीतरी छोले बनवलेले रात्री, तर ते छोले होते. तर मग डाळ नाही बनवली, छोले लावले. छोलेसोबत खायसाठी भात लावला आणि भात वगैरे केला. त्यानंतर मग आपलं की पोरांना शाळेत वगैरे सोडून आली. पोरांना शाळेत वगैरे सोडून आली. त्यानंतर बाकीचे कामं, जसं की आपलं झाडू पोछा, डस्टिंग, हे सगळ्या कामाला मागे ते हे सगळे कामं मी केले. तर मग ते हे जे सामान आहे ना डीमार्टमधून आणलेलं, ते सगळं असं पडलेलं, जसं की साखर वगैरे. म्हटलं आज हे करून घ्यावं, नाही तर मग काय होतं, जाऊ द्या बोलले की तसंच राहून जातं, काय ना काय, काय ना काय. मग ते सगळं आवरलं. इथं मी साबणी वगैरे ठेवलेले आहेत, तर ते पसरलेलं हे आहे सगळं असं आवरून ठेवलं व्यवस्थित एकदम. पिशव्या पडलेल्या होत्या, ज्या आपण किराण्याचं सामान काय आणतो त्या पिशव्या देतात ते लोकं छोट्या छोट्या, त्या लागतात टिफिन बांधून द्यायला, कारण ग्रेव्हीवाली भाजी असली ना तर लीक होतं, त्यामुळे पिशवीत भरून नेतात, द्यावं लागतं ते टिफिनला कधी पातळ भाजी असली तर. त्यासाठी त्या पिशव्या वगैरे मी जपूनच ठेवते. पण एक पिशवी आहे माझी, त्याच्यामध्ये मी त्या पिशव्या ठेवते. पण हे लोकं पोरं काढतात आणि मग ते तसंच टाकून जातात, त्यामुळे नुसता पसारा होऊन जातो. तर हे आपलं जे किराणा आणलेलं राशन आपलं याच्यातून डीमार्टमधनं, ते सगळं ते डब्यामध्ये भरलं, जे वरवर होतं ते, नाहीतर पूर्ण पसारा दिसत होता ना, त्यामुळं मी ते आवरून घेतलं सगळं व्यवस्थित. आणि जिथं जिथं घाण दिसत होतं तिथे तिथं डस्टिंगचा ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि म्हणजे क्लीन केलं व्यवस्थित एकदम चांगलं. आणि मग ते आपलं स्पेस नाही तर किती अडचण होते, नुसता पसारा, नुसतं सामान काय ठेवायला समजत नाही, काय नाही, सगळं पसारा पसारा आहे बघा. अगोदर एवढं खराब दिसत होतं, आता लावलं तर बघा जागा पण झाली नाही, तर अगोदर जागा पण नव्हती. त्यानंतर ना हा tripot ना मी मिशोवरून मागवलेला, काहीतरी 500 रुपयाचा आहे, पण मला याची क्वालिटी आवडली नाही. नाहीतर रिंग लाईट वगैरे ठीक आहे, पण रिंग लाईट लावली आणि फोन लावलं ना की ती फिरत नाही व्यवस्थित. हे जे आहे ना, हे एका साईडला म्हणजे असं जमिनीच्या दिशेने जातं, की मला लावता नाही आलं काय माहिती, पण मला क्वालिटी आवडली नाही, त्यामुळे मी ते रिटर्न करायचा विचार केला. नाही तर रिंग लाईट चांगली आहे, फक्त हा ट्रायपॉड क्वालिटी चांगली नाही आहे त्याची आणि पाईप पण डॅमेज होता तो त्यामुळे मी हे केलं. आणि मग कपडे पडलेले, कपडे सुकवलेले बेडवर पडलेले, ते कपडे वगैरे आवरले आणि ही बेडशीट पण मग साफ करून घेतली. तर गोधड्या वगैरे साईडला केल्या. आणि माझ्याकडे एक ब्रश आहे, तो मी डीमार्टमधूनच मागवलेला, पण त्या ब्रशने माझं अगदी काम खूप सोपं झालं. नाहीतर आपण असं टॉवेलने किंवा कशाने बेड झाडतो, पण एवढं व्यवस्थित माती वगैरे काही निघत नाही, ते पसारा तसंच म्हणजे धूळ तशीच राहते. त्यामुळे मी हा जो ब्रश आहे ना हा घेतला डीमार्टमधनं आणि याने खरंच खूप छान क्लिनिंग होते, मी त्यानेच करते. आणि त्यानंतर थोडी बेडशीट लूज झालेली, ती सगळी व्यवस्थित फिटिंग करून घेतली आणि मग आपलं झाडांना पाणी टाकायचं राहिलेलं. आज दुपार झाली तरी झाडांना काय पाणी टाकलंच नव्हतं, तर म्हटलं आता टाकून घ्यावं, नाही तर परत विसरून जाईल तर ते राहणारच नाही, होणारच नाही हे काम आपल्याच्यानं. तर त्यामुळे मग टाकून घेतलं. आता कसे उन्हाचे दिवस आहेत, पाणी नाही दिलं रोज झाडांना की झाडं सुकायला सुरू होतात. अगोदर पाऊस होता तर एवढं काय वाटत नव्हतं, 2 दिवसांनी दिलं किंवा एक दिवस सोडून दिलं तरी पण एवढं काय वाटत नव्हतं. पण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, ऊन किती कडक पडतं. सकाळी भले थंडी वाजते पण दुपारचं ऊन असतं आणि ते उन्हामध्ये पिवळे पडतात, त्यामुळे मग पाणी टाकून दिलं. ते सगळं केलं. त्याच्यानंतर मी डस्टिंग करायला घेतली. ही नोट आहे ना, या नोटची अशी स्टोरी आहे की आम्ही एका जत्रामध्ये गेलेलो, आमच्या इथं जत्रा लागलेली दिवाळीच्या टायमिंगमध्ये. तर घडी घेतली मुलासाठी, 100 रुपयाचीच होती ती, त्याला 200ची नोट दिलेली आम्ही. आणि त्यांनी काय केलं, ही नकली नोट दिली. आता जत्रा म्हटलं तर आपण काय सारखं सारखं जात नाही. आणि ते माझे मिस्टर दुकानामध्ये गेलेले आणि दिले त्यांनी, पण काय एवढी बघितली नाही, मी पण बघितली नाही, त्या दुकानवाल्याला दिली हे नोट. तर तो दुकानवाला बोलतो, क्या भाई मजाक कर रहा है क्या, नकली नोट दे रहा है. ते बोलताय <laughs> की काय हे नकली नोट आणली आपण. म्हटलं आता काय करणार, त्यांनी फसवलं आपल्याला, काय आता जत्रामध्ये असंच करतात लोक बघा. असं झालं आमच्यासोबत जत्राचा हा असा खेळ. तर मग जरा ते तसं होतं त्या नोटाची, नकली नोटाची स्टोरी. म्हणजे पोरांना खेळायला म्हणून नव्हती आणली ती, आमच्याकडे आली नकली नोट, की लॉस झाला आम्हाला जत्रामध्ये गेलं 100 रुपयाचा. एवढे काय नाही 100 रुपये तरी पण. मग संध्याकाळच्या याच्यासाठी आम्ही म्हणजे संध्याकाळी मी मूग आणि मटकी आणि उद्या सकाळच्या नाश्त्यासाठी साबुदाणा भिजत घातलेला. म्हणजे नाश्त्यासाठी आधीच तयारी असली तर बरं पडतं ना, त्यासाठी हे भिजून
उद्यासाठी मटकी, मूग आणि साबुदाणा भिजवलेला. आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपलं हे बनवलं मसूर पुलाव. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये खडे मसाले घेतलेले, टमाटर आणि हिरवी मिरची असं मी मसाला वाटून घेतला आणि कांदा वगैरे असं स्लाईस करून घेतलेला. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलं, तेजपत्ता टाकला, कढीपत्ता टाकला आणि कांदा जो उभा कापलेला आपण तो टाकला आणि जो मसाला वाटून घेतलेला आपला तो मसाला टाकला आणि मिक्स करून घेतलं चांगलं. त्याचं त्या मसाल्याचं पाणी पूर्ण हे होईपर्यंत त्याला परतू दिलं. त्याच्यानंतर मसाले टाकले, जसं की हळद, मीठ, तिखट आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकला, जेणेकरून आपला मसूर पुलावची टेस्ट अजून छान होईल, त्यामुळे ते मसाले टाकले.
आणि त्यानंतर हे काय बोलतात, मसूर जी भिजवलेली ती टाकली, मसूर भिजवलेली टाकली. त्यानंतर पाणी टाकलं आणि पाणी उकळू दिलं. त्यानंतर तांदूळ टाकले आणि मग आपला मसूर पुलाव पाणी उकळल्यावर टाकले ना तर तांदूळ भिजत होत नाही, त्यामुळे मग पाणी उकळल्यावर मी तांदूळ टाकलेले धुवून, जेणेकरून मसूर पुलाव चांगला आपला छान बनेल. आणि आपण कुकरमध्ये बनवतो त्यामुळे कुकरमध्ये थोडा चिकट चिकटच होतो ना, त्यामुळे ते पाणी अगोदरच उकळू दिले की थोडा मोकळा बनेल, त्यासाठी मी पाणी उकळू दिलं. आणि त्यानंतर मग तांदूळ वगैरे धुवून टाकले आणि मग एकच सिट्टी होऊ दिली आणि त्याच्यानंतर वाफेवर स्लो याच्यावरती ठेवलं 10 मिनटं आणि मग आपला तयार आहे आपला मसूर पुलाव. पाहू शकता किती छान झालेला आहे. Bye bye.